नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम healthy recipe bajra idli. ही idli बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये अर्धा कप उडदाची डाळ घेतली आणि दुसऱ्या भांड्यामध्ये त्याच अर्धा कपनी अडीच भांडे बाजरा घ्यायचा आहे. वाटीनी मोजलं तरी काहीच हरकत नाही. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सात ते आठ तासांसाठी भिजत घालायचं आहे. तर सात तासानंतर व्यवस्थित आपली डाळ आणि बाजरा भिजलेला आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. इथे मी साबुदाणा पण भिजत घातलेला होता एक तासापूर्वी आणि थोडेसे पोहे घेतलेत, साधारण अर्धी वाटी, ते पण भिजवून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ आणि साधारण मूठभर साबुदाणा घालायचा आहे, जास्त साबुदाणा नाही वापरायचा, आणि बाजरा आणि थोडेसे पोहे हे सर्व बारीक वाटून घ्यायचे. तुम्हाला साबुदाणा वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी काहीच हरकत नाही, मात्र पोहे तुम्ही जरूर ह्याच्यामध्ये वापरा, म्हणजे ह्याचं बॅटर छान फुलून येईल. तर एवढं जाडं आपल्याला बॅटर बनवायचं आहे, खूप पातळ नाही बनवायचं. सर्व मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर चमच्याने छान ढवळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपलं पीठ छान फुलून येईल. तर आता मी हे रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी एकदम मस्त फुलून येईल हे पीठ. तर बघा, एकदम छान फुलून आलेलं आहे पीठ. इथे मी बाजरीची idli, utappa आणि आप्पे बनवून दाखवणार आहे, पण तुम्ही ह्या पद्धतीने पीठ बनवलं तर जेवढं पाहिजे तेवढं काढून घ्यायचं आणि बाकीचं एखाद्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर तीन ते चार दिवस छान राहतं आणि तुम्ही दररोज ह्याच्यापासून वेगवेगळे पदार्थही बनवू शकता. तर सर्वात आधी आपण idli बनवणार आहोत, त्यासाठी मी बॅटरमध्ये मीठ घातलं आहे आणि इड idli पात्राला थोडासा तेलाचा हात लावला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं बॅटर टाकू. साईडला मी गॅसवर idli कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी उकळायला लागलेलं आहे. त्यावेळी ह्या idli पात्रामध्ये बॅटर टाकून इडल्या ठेव त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवायचं, म्हणजे आपल्या इडल्या छान बनतील.
हे idli पात्राला आपण किंवा idli कुकरला आपण झाकण लावू आणि मध्यम गॅसवर दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायच्या, म्हणजे एकदम मस्त बनतील ह्या इडल्या. आता आपल्या जोपर्यंत इडल्या स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण सांबारची तयारी करूया. एका कुकरमध्ये मी अर्धी वाटी डाळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा, दोन मध्यम आकाराची वांगी बारीक कापून घेतली, थोडासा फ्लावर, साधारण एक मोठा गाजर आणि दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या. थोडासा टोमॅटो घातला आहे आणि दोन शेवग्याच्या शेंगा धुवून आणि त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि घालायच्या. कुकर लावताना फक्त एक काळजी घ्यायची की तुरीची जी डाळ आहे ती खाली राहिली पाहिजे आणि भाज्या वर राहिल्या पाहिजे, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातील. आता नेहमीप्रमाणे तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर कुकरचं झाकण काढूया. अजूनही भाज्या आणि डाळ गरमच आहे, व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. हिला हलक्या हाताने आपण मॅश करून घेऊ. खूप एकदम बारीक नाही करायचं, नाहीतर मग शेंगा पण बारीक होतील. अशा पद्धतीने याच्यामध्ये घालूया पाणी आणि हे उकळायला ठेवूया गॅसवर. आता जे राहिलेलं बॅटर आहे ते एका मी भांड्यामध्ये घेणार आहे. ह्याच्यापासून आपण आप्पे बनवूयात. साधारण एक बारीक चिरलेली मिरची, थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर हे घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडीशी जिरे पावडर घातली मी इथे, साधारण अर्धा चमचा, त्याच्यामुळे आप्प्यांची टेस्ट पण छान येईल. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आणि जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते घालूया आपण ह्याच्यामध्ये. एकदा आप्पे पात्र गरम झालं आणि मोहरी तडतडायला लागली की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, म्हणजे आतपर्यंत खरपूस भाजले जातील. खूप सुंदर बनतात ह्या बॅटरपासून idli असो, आप्पे असो, utappa असो किंवा डोसा असो, खूप सुंदर बनतात. आणि एकाच वेळी तुम्ही हे बॅटर बनवून तीन ते चार दिवस ह्याचं रेसिपीज बनवू शकता. तर मध्यम गॅसच्या फ्लेमवर छान आतपर्यंत भाजल्या गेलेले आहेत हे आप्पे.
एकदम जाळीदार खुसखुशीत बनलेले आहेत. आता राहिलेल्या बॅटरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, साधारण अर्धी वाटी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पण थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे. साईडला गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. दोन मोठे चमचे हे बॅटर घालायचं आणि ह्या पद्धतीने फिरवायचं आणि ह्याचा जाडसर उतप्पा बनवून घ्यायचा आहे. ह्याच्यावर बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, कांदा घालूया, थोडीशी बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि खरपूस हा उतप्पा भाजून घ्यायचा दोनही बाजूंनी. एकदम टेस्टी बनतो. तर आपला उत्तप्पाही तयार आहे. आता बनवूया आपण सांबार आणि चटणी. कुकरमध्ये लावलेल्या भाज्या आणि वरण मी एका स्टीलच्या गंजामध्ये काढलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी चिंचेचा कोळ घातला आहे आणि थोडासा गूळ घातला आहे मी. साईडला बनवूया चटणी. चटणीसाठी एक वाटी नारळ तुकडे केलेला, थोडंसं डाळ, थोडासा आल्याचा तुकडा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरा पावडर आणि मीठ. आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, थोडं थोडं पाणी घालून ह्या पद्धतीने. तुम्हाला घट्ट चटणी आवडत असेल तर घट्ट वाटून घेतली तरी काहीच हरकत नाही. याच्यासाठी बनवूया तडका. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी जिरं आणि अर्धी वाटी मोहरी घालायची. तेल तापल्यानंतर हे छान तडतडायला लागलं की याच्यामध्ये घालूया आपण थोडीशी उडीद डाळ आणि डाळं, साधारण एक चमचा दोन्ही मिळून पाच ते सहा सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे करायचे आणि ते सुद्धा घालायचे. एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. हा तडका आपण सांबार आणि चटणी दोन्हींसाठी एकाच वेळी बनवलेला आहे. आता वरून घालूया कोथिंबीर. गॅस बंद केलेला आहे मी. आधी हा तडका चटणीवर घालूया आणि नंतर सांबारमध्ये. आता तुम्हाला कितपत तिखट सांबार आणि चटणी बनवायची त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचा वापर करा इथे.
हा सांबार शिजत असतानाच मी ह्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा घातला होता आणि गुळही घातला आहे. आता वरून कोथिंबीर घालूया तर आपली चटणी आणि सांबार तयार आहे. हा सांबार बनवताना मी कोणताही सांबार मसाला वापरला नाही, तरीसुद्धा बघा किती कलरफुल बनलेला आहे. आपलं इडली कुकर गार झालं, त्यानंतर बघा किती आरामात ह्या इडल्या निघतायत. एकदम हलक्या आणि जाळीदार इडल्या तयार आहेत. बघा किती छान बनल्या आहेत त्या, चवीला पण खूप सुंदर लागतात ह्या आणि हेल्दी तर आहेतच. तर एकाच बॅटरपासून आपण इडली, उतप्पा आणि आप्पे बनवलेले आहेत. तर ह्या पद्धतीने ह्या रेसिपीज बनवा आणि माझी recipe जर आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.